नमस्कार, लव्हली स्वरा चॅनलवर तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. तू ही रे माझ्या मितवा ह्या सिरियलमध्ये आपण पाहत आहोत, अर्णवने जसं ठरवलं तसं होत असतं. अर्णवच्या म्हणण्यानुसार आता लग्नही घरचे सगळेजण विधिवत लावण्यासाठी तयार असतात. सगळ्या तयारी झालेली असते. नवरदेव नवरी तिथे उपस्थित असतात. आजीची वाट पाहत असतात. आजी आलेली नसते. मग अंजली तिला घेऊन येते, पण आजी अर्णववरती रागवल्यामुळे अर्णवकडे पाहत नाही, मागे जाऊन बसते. इकडे वल्लवी ही पाहायला येते. नवरीची आई नाही ह्या गोष्टीचा फायदा घेत ती लग्नाला उपस्थित राहते. मामांच्या जीवात जीव येतो. फायनली माझी बायको आली म्हणून त्यांना खूप छान वाटतं. मंगलाष्टकांना सुरुवात होती. सगळेजण मंगलाष्टका ऐकत असतात. लग्न छान प्रकारे लागत असतं. सगळ्यांनी त्या लग्नाला उपस्थित दाखवलेली असते. अर्णव हा ईश्वरीकडे पाहत असतो. त्याला माहिती आहे आज जरी ईश्वरी रागवली असेल पण तो तिला एक ना एक दिवस सत्य सांगेल आणि मग तिचं मन नक्की बदलेल, ह्या गोष्टीवर त्याचा विश्वास आहे. इकडे आजीला मात्र ते क्षण आठवतात जेव्हा गुरुजींनी सांगितलं होतं ईश्वरीची पत्रिका ही अर्णवशी या पत्रिकेशी जुळत नाही, असं जर झालं त्या दोघांचं लग्न तर अर्णव उद्ध्वस्त होईल. ह्या गोष्टीने आजीची चिडचिड होत असते. आजी रागारागाने ही ईश्वरीकडे पाहत असते आणि दोघंजण एकमेकांना वरमाला घालतात. मग भांगेमध्ये सिंदूर भरण्याची वेळ येते. मंगळसूत्र घातलं जातं. तेव्हा तिच्या नाकावरती कुंकू सांडतं आणि त्याच्यानंतर तो स्वतःच्या हाताने मग रुमाल काढतो, छान प्रकारे ते पुसून देत असतो. हे सगळं पाहून सगळ्यांना छान वाटत असतं, पण आजी रागाने ईश्वरीकडे पाहत असते. आजीला फार संताप होत असतो. अर्णव मात्र फार आनंदी असतो आणि त्याला ते क्षण आठवतात जेव्हा त्याने ईश्वरीसोबत छान प्रकारे वेळ घालवलेला असतो. कन्यादानाची वेळ येते तेव्हा गणपती हातावर घेऊन दोघंजणं बसलेले असतात त्यांच्यासमोर आणि ईश्वरीची आई मग तिच्या बाबांचा हात घेत दोघांच्या हातावरती पाणी सोडू लागतात. कन्यादानाचा विधी सुरू होतो. दोघंही इमोशनल होत असतात. मग सगळं झाल्यानंतर आजी आशीर्वाद द्यायला कानागाडी करत असते, पण कितीतरी वेळ विचार केल्यानंतर मग ती दोघांनाही सुखी राहा असा आशीर्वाद देऊन टाकते. मग आजीने आशीर्वाद दिला म्हणून त्यांना खूप छान वाटतं. आजी तिथून तानाताना निघून जाते. त्याच्यानंतर अंजली ईश्वरीला घेऊन देवघरात जाते आजीजवळ आणि आजीला सोनमुख पाहण्याची परमिशन मागू लागते. सोनमुखाचा कार्यक्रम करूया असं म्हणू लागते, पण आजी अंजलीला नकार देते. सोनमुखही मी पाहणार नाही आणि येणारही नाही. तुम्हाला जे करायचं ते तुम्ही आत्तापर्यंत मनमानी केली तशी पुढेही करा, माझ्या ह्या गोष्टींशी काहीही संबंध नाही. आता ईश्वरी पुढे चॅलेंज आहे कसं जिंकायचं आजीचं मन. इकडे राकेशने सगळं लग्नाची विधी पाहिले, सगळं पाहिलं, त्याचा हिरमोड झाला. आता त्याने सुडाची भावना मनात ठेवलेली आहे. त्या सुडाच्या भावनेतून तो आता ह्या दोघांना अजिबात सुखी संसार करू देणार नाही. आणि आता त्याने अंजलीला त्याच्या धारेवर धरण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. अंजलीला काही केलं तरी खूप त्रास द्यायचा, ज्याने अर्णवला त्रास होईल. पोपटाचा राजाचा जीव पोपटात असतो तसा अर्णवचा जीव हा त्याच्या बहिणीत आहे हे त्याला माहिती आहे. आता तिलाच तो धारेवर धरून अर्णवला वेठीला धरणार. ते पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढे येणार नवनवीन आव्हान ईश्वरी कशी स्वीकारते तेही आपण पाहूया. धन्यवाद.